सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय पंधरावा भाग सहावा. झाड हलत असताना पाहावे तरच वारा वाहतो असे मानावे. अर्जुना, जेथे झाडच नाही तेथे तो वारा नाही की काय? अथवा आरसा समोर ठेवला ठेवावा आणि त्यात आपल्याला पाहावे तेव्हाच आपण उत्पन्न झालो असे मानावे, तर त्याचा आरसा पाहण्याच्या पूर्वी आपण नाही की काय? अथवा आरसा बाजूला केल्यावर त्या व त्या आरशातील प्रतिबिंबाचा लोप झाल्यावर मग आपण स्वतः नाही असा निश्चय करावा की काय? वास्तविक पाहिले तर शब्द हा तर आकाशाचा गुण आहे, परंतु मेघाच्या कपाळावर हाणला जातो, म्हणजे त्या शब्दाचा आरोप मेघावर केला जातो अथवा चंद्रावर ढगांच्या वेगाचा आरोप केला जातो. त्याप्रमाणे देहाने उत्पन्न व्हावे व नाश पावावे ते देहाचे उत्पन्न होणे व नाश पावणे लोक विकाररहित अशा आत्मसत्तेवर ते आंधळे अविचारी लोक भ्रमाने निश्चयपूर्वक आरोपित करतात. त्या ठिकाणी म्हणजे जन्ममरणादी विकार होत असताना आत्मा जीवात्मा आत्म्याच्या ठिकाणी पाहावा, म्हणजे जीवात्मा हा निर्विकार ब्रह्म आहे असे समजावे व देहाचे धर्म जन्ममरणादी विकार देहाचे ठिकाणी पाहावेत, म्हणजे जन्ममरणादी विकार देहाचे आहेत असे समजावे. असे पाहणारे जाणणारे ते वेगळेच आहेत असे समज. ज्यांची दृष्टी देहाला पाहून ज्ञानाच्या योगाने देहाच्या आकारावर थांबत नाही तर देहाचे निरसन करून आत्म्याला स्पर्श करते ते कसे, तर ग्रीष्म ऋतूमध्ये सूर्याची किरणे अणकुचीदार असतात, ती मेघांच्या फळीला भेदन करून ज्याप्रमाणे बाहेर येतात त्याप्रमाणे. तसे विवेकाच्या विस्ताराने ज्या ज्ञानांची बुद्धी आत्मस्वरूपाच्या ठिकाणी स्थिर होते, परंतु ते आकाश खरोखर तुटून समुद्रात पडले नाही असे निःसंशय ओळखता येते. ज्याप्रमाणे नक्षत्रांनी भरलेले आकाश समुद्रात प्रति प्रतिबिंबित होते, परंतु ते आकाश खरोखर तुटून समुद्रात पडले नाही असे निःसंशय ओळखता येते. आकाश आकाशाच्याच ठिकाणी आहे, हे प्रतिबिंब भासते ते मिथ्या आहे. त्याप्रमाणे ते ज्ञानी आत्मा देहात सापडला असताही तो देहाहून वेगळा आहे असे, म्हणजे आत्म्याच्याच ठिकाणी आत्मा आहे, तो देहात वास्तविक सापडलेला नाही असे जाणतात. खळखळ वाहणाऱ्या पाण्याची चंचलता खळखळ वाहणाऱ्या पाण्याच्याच ठिकाणी आहे असे समजून आता त्या खळखळ वाहणाऱ्या पाण्यात प्रतिबिंबित झालेले चांदणे जरी चंचल दिसले तरी जसे चांदणे हे चंद्राच्या ठिकाणी स्थिर आहे असे पाहावे. अथवा पाण्याचे डबकेच भरते व वाळते व सूर्य जरी त्या डबक्यात प्रतिबिंबित झाला आहे तरी तो सूर्य आपण आपल्या ठिकाणी आहे तसाच आहे. त्याप्रमाणे देह उत्पन्न होत असताना व नाश पावत असताना ते ज्ञानी मला द तसा पाहतात, म्हणजे देहाच्या उत्पत्तीबरोबर मी उत्पन्न होत नाही व देहाच्या नाशाबरोबर मी नाश पावत नाही, तर मी आहे तसाच आहे असे ज्ञानी लोक मला जाणतात.
घट व मठ हे तयार केले तर नंतर ते मोडून टाकले, परंतु घटाबरोबर त्यातील आकाश न होता व न मोडता भरलेले आहे तसेच आहे. त्याप्रमाणे अखंड त्रिकालाबाधित आत्मसत्तेवर अज्ञानदृष्टीने कल्पिलेले हे देहच उत्पन्न होतात व नाश पावतात व आत्मा आहे तसाच आहे हे ते ज्ञानी लोक पक्के जाणतात. चैतन्य वाढत नाही अथवा कमी होत नाही व ते कोणाला कर्म करावयास लावीत नाही अथवा स्वतः कर्म करीत नाही असे ते ज्ञानी लोक शुद्ध आत्मज्ञानाने जाणतात. आणि ज्ञानही आपल्या स्वाधीन होईल, बुद्धी ही सृष्टीतील परमाणूंचा देखील हिशेब हिशेब देईल व सर्व शास्त्रांचे सार हस्तगत होईल. परंतु वैराग्याने मनामध्ये प्रवेश केला नाही तर सर्वांच्या अंतर्यामी असणारा जो मी त्या माझ्याशी अशा त्या विद्वत्तेने त्यांची भेट व्हावयाची नाही. अर्जुना, कितीही विचाराने ज्ञानाने तोंड भरलेले असेना का, परंतु जर अंतःकरणामध्ये विषयांना आश्रय मिळत नसेल तर मी निश्चय करून सापडणार नाही. अर्जुना, झोपेत ग्रंथ बरळल्या बरळण्याने त्या बरळणाऱ्याच्या संसाराचे बंधन तुटते काय? किंवा पोथीस स्पर्श केला असता पोथी वाचल्यासारखी होईल काय? अथवा डोळे बांधून जर मोती नाकास लावले तर त्या मोत्यांची किंमत अथवा पाणी तेज कळेल काय? त्याप्रमाणे चित्तामध्ये अभिमानाला जागा दिली आहे आणि जिव्हेला सर्व शास्त्रांचा अभ्यास झाला आहे अशा तऱ्हेने कोट्यवधी जन्म जाईनात का, परंतु अशा पुरुषास माझ्या स्वरूपाची प्राप्ती करून घेता यावयाची नाही. जो मी एक सर्व प्राण्यांमध्ये व्यापक आहे त्या माझ्या व्याप्तीचे वर्णन करू ऐक. हे तेज आदित्याचे ठिकाणी असून अखिल जगाला प्रकाशित करते. जे चंद्राचे अथवा अग्नीचे ठिकाणी आहे ते तेज माझे आहे असे जाण. तर सूर्यासह ही विश्वरचना जो प्रकाश दाखवतो तो प्रकाश माझा आहे व तो प्रकाश विश्वाच्या आदी अंती आहे असे समज. अर्जुना, सूर्य पृथ्वीतील सर्व पाणी ओलावा शोषून गेल्यावर जो प्रकाश पुन्हा ओलावा पुरवतो तो चंद्राच्या ठिकाणी असणारा प्रकाश माझा होय. आणि जे प्रखर तेज सतत जाळण्याची व शिजवण्याची क्रिया शेवटास नेते ते अग्नीच्या ठिकाणी असणारे प्रखर तेज माझेच आहे. मी पृथ्वीमध्ये प्रवेश करून आपल्या सामर्थ्याने भूतांचे धारण करतो. रसात्मक चंद्र होऊन सर्व औषधींचे मीच पोषण करतो. मी पृथ्वीच्या खाली प्रवेश केला आहे म्हणून समुद्राच्या महाजलाने हे पृथ्वीरूपी मातीचे ढेकूळ विरघळून जातच नाही. आणि ही पृथ्वी ज्या असंख्य स्थावर जंगम भूतांना धारण करते त्या सर्व भूतांना पृथ्वीत प्रवेश करून मीच धारण करतो. अर्जुना, आकाशामध्ये चंद्राच्या रूपाने अमृताने भरलेले चालते सरोवर मी झालो. तेथून त्या चंद्रापासून जी किरणे फाकतात तेच कोणी असंख्य ओघ त्यांना धारण करून मी सर्व औषधींचे नव वनस्पतींचे मळे भरीत आहे. अशा तऱ्हेने मी सस्यादी सर्व धान्यजातींना विपुलता करतो व अन्नाच्याद्वारे सर्व प्राणीमात्रांना जीवन देतो. आणि अन्न शिजवून तयार केले असताना ज्याच्या योगाने अन्न पचवून जीव समाधान भोगतील अशी भुकेची प्रखरता कोठून आणावयाची की तशी भुकेची प्रखरता उत्पन्न करण्याकरता पोटात अग्नी लागतो. प्राण्यांच्या देहाचा आश्रय करून असलेला प्राण व अपान यांनी युक्त असा जठराग्नी मी होऊन शुष्क, स्निग्ध, सुपक्व व विदग्ध या चार प्रकारचे अन्न पचवतो. एवढ्याकरता प्राणीमात्रांच्या शरीरात नाभिस्कंधावर आगटी तयार करून अर्जुना, पोटातील अग्नी मीच झालो. प्राण व अपानरूपी जोड भात्याने रात्रंदिवस फुंक फुंकून पोटामध्ये किती अन्न पचवतो हे कळत नाही. कोरडी अथवा तुपट, चांगली शिजलेली अथवा करपलेली अशी चार प्रकारची अन्ने आहेत, परंतु त्या चार प्रकारच्या अन्नांना अर्जुना मी एकटाच पचवतो. याप्रमाणे सर्व प्राणी मीच आहे. प्राण्यांना जगवणारे जीवन अन्न मीच आहे व अन्नाच्या ठिकाणी अन्न जिरवण्याचे कामी मुख्य साधन तो जो जठराग्नी तोही मीच आहे. आता माझ्या व्याप्तीची अपूर्वता याप्रमा यापेक्षा अधिक काय सांगू? अर्जुना, या विश्वात सर्व ठिकाणी माझ्याशिवाय दुसरे कोणी नाहीच, तर मीच सर्व ठिकाणी आहे असे समज. मग या विश्वात कित्येक प्राणी दिसण्यात सदा सुखी आणि कित्येक प्राणी दुःखाने व्याकुळ झालेले असे आढळतात. असे स्वरूप वैचित्र्य कशाने उत्पन्न झाले? ज्याप्रमाणे संपूर्ण नगरात एकाच दिव्याने दिवे लावल्यावर जसे काय काही दिवे प्रकाश न करणारे, मंद प्रकाश देणारे असे का राहिले, असे तर्कवितर्क तू आपल्या मनात करीत असलास तर त्याविषयी ऐक व तू आपल्या शंकेचे चांगले निवारण करून घे. सर्वच मी आहे, यात खरोखर अन्यथा नाही. परंतु ज्या प्राण्यांची अंतःकरणरूप उपाधी जशी शुद्ध अथवा अशुद्ध असेल त्याप्रमाणे मी त्यांच्या ठिकाणी तसा व्यक्त होतो. ज्याप्रमाणे एकच आकाशध्वनी निरनिराळ्या अनेक नादांच्या रूपाने बाहेर पडतो, अथवा हा जो उगवलेले सूर्य तो एकच आहे, परंतु लोकांच्या वेगवेगळ्या व्यापारामध्ये निरनिराळ्या उपयोगास गेला. एकच पाणी निरनिराळ्या बीजांच्या धर्माप्रमाणे निरनिराळ्या झाडात निरनिराळ्या रसांच्या परिणामाला पावते, त्याप्रमाणे माझे एकच स्वरूप निरनिराळ्या जीवांच्या ठिकाणी त्यांच्या त्यांच्या बुद्धीप्रमाणे निरनिराळ्या परिणामाला पावले आहे. अरे अर्जुना, अज्ञानी व ज्ञानी यांच्यापुढे असलेला दोन सरांचा पदरांचा नीलमण्यांचा हार हा अज्ञानाला सर्पपणाने भीती उत्पन्न करणारा झाला व तोच हार ज्ञानाला हार नीलमण्यांचा आहे असे यथार्थ समजल्यामुळे सुख उत्पन्न करणारा झाला. हे दृष्टांत राहू देत. एकच स्वाती नक्षत्राचे पाणी ते शिंपीमध्ये मोती होते व सर्पात विष होते, त्याप्रमाणे मी ज्ञानवानाला सुखरूप सुखारूप आहे व अज्ञानाला दुःखरूप आहे. सर्व प्राण्यांच्या हृदयामध्ये मी प्रवेश करून राहिलो आहे. त्यांना स्मृती, ज्ञान व विस्मृती माझ्यापासून होतात. सर्व वेदांकडून मीच जाणला जातो. मी उपनिषदांचा कर्ता, वेदांत संप्रदाय यथावत प्रकट करणारा आहे. वेदांना, वेदांच्या अर्थाला, ब्रह्माला मीच जाणतो. अर्जुना, वास्तविक विचार करून पाहिले तर सर्वांच्या हृदयदेशात मी अमका आहे अशी जी बुद्धी रात्रंदिवस स्फुरते ती वस्तू मी आहे. परंतु संतांच्या संगतीत राहिले असता आणि योग व ज्ञान यात प्रवेश केला असता, यांचा अभ्यास केला असता आणि वैराग्याने युक्त होऊन गुरुचरणांची सेवा केली असता याच सत्कर्माच्या योगाने संपूर्ण अज्ञान नाहीसे होते व ज्यांच्या देहाच्या ठिकाणी असलेला अहंकार आत्मस्वरूपी विश्रांतीला पावतो, आत्मस्वरूपी स्थिर होतो, ते पुरुष आपले स्वरूप आपण ज्ञानाने पाहून त्यांचा आत्मा मी असल्याने माझ्या सुस्वरूपत्वाने नेहमी आनंदात असतात. या ठिकाणी होणाऱ्या आत्मदर्शनात माझ्याशिवाय दुसरे कोणी कारण आहे काय? अरे अरे अर्जुना, सूर्योदय झाला असता कसे सूर्याने सूर्याला पाहावयाचे त्याप्रमाणे मला मी जाणण्याला, माझे ज्ञान मला होण्याला मीच कारण आहे. येथपर्यंत माझ्या ज्ञानाला मीच हेतू आहे असे सांगितले व या ओवीपासून एक चारशे एकोणतीसव्या ओवीपर्यंत माझ्या अज्ञानाला मीच हेतू आहे असे सांगतात. अथवा शरीराच्या सेवेत गुंतलेल्या देहासक्त लोकांच्या संगतीत राहून संसाराचे महत्त्वच ऐकत असता ज्यांचा अहंकार देहाच्या ठिकाणी स्थित झाला आहे ते देहाचे उपासक स्वर्ग व संसाराकरता कर्ममार्गाने धावत असता, म्हणजे स्वर्ग व संसार यांची प्राप्ती करून घेण्याकरता कर्माचरण करीत असता दुःखाच्या शेलक्या भागाचे वाटेकरी होतात. परंतु अर्जुना, त्या अज्ञानी लोकांना हेही होणे म्हणजे ते अज्ञानी शेलक्या दुःखाचे वाटेकरी होणे हे देखील माझ्याचमुळे होते. ते कसे? तर ज्याप्रमाणे जागा असलेलाच पुरुष निद्रा व स्वप्नाला कारण होतो, ढगाच्या योगाने झाकलेला सू झाकला गेलेला सूर्य जसा सूर्यानेच जाणण्यात आला त्याप्रमाणे मला न जाणून प्राणीमात्रांनी माझ्यामुळे विषय पाहिला, भोगला. या व पुढील ओवीत जीवांच्या ज्ञानाला व अज्ञानाला मीच कारण आहे असे सांगतात. अर्जुना, ज्याप्रमाणे प्राण्यांच्या निद्रेला किंवा जागृत होण्याला जसा मूळचा झोप लागण्याच्या पूर्वीचा जागेपणा कारण आहे त्याप्रमाणे जीवांच्या ज्ञान व अज्ञानाला मीच मूळ कारण आहे. अर्जुना, ज्याप्रमाणे सर्पत्वाला दोराच्या यथार्थ ज्ञानाला मूळ कारण जसा दोरच दोराचे मूळचे स्वरूपच आहे त्याप्रमाणे ज्ञानाचा अथवा अज्ञानाचा व्यवहार माझ्याकडूनच सिद्ध होतो. म्हणजे या दोन्ही व्यवहारांना माझी सत्ताच कारणीभूत आहे. म्हणून अर्जुना, जसा मी आहे तसा मला न जाणून वेद जाणायला गेला तो मी वेदाकडून यथार्थ न जाणला गेल्यामुळे त्या वेदाचे भाग झाले. तरी वेदाच्या त्या वेगवेगळ्या शाखांनी मीच एक खरोखर जाणला जातो. तो कसा? तर ज्याप्रमाणे पूर्वेकडून अथवा अथवा पश्चिमेकडून वाहणाऱ्या नद्यांना एक समुद्रच शेवटी मिळण्याचे ठिकाण होतो आणि एकमेवा द्वितीय ब्रह्म या महासिद्धांताजवळ ज्याप्रमाणे वेद शब्दांसह नाहीसे होतात ज्याप्रमाणे वाऱ्याच्या गंधयुक्त झुळुका आकाशात नाहीशा होतात, त्याप्रमाणे सर्व वेद लाजल्यासारखे निवांत राहतात. त्यांच्या अर्थाचा बहुतेक लोप झालेला असतो, ते मी प्रगट करून यथावत करतो. नंतर वेदासह संपूर्ण जगत जेथे ज्या शुद्ध आत्मज्ञानाचा संपूर्ण नाहीसे होते ते शुद्ध आत्मज्ञान जाणणारा मीच आहे. ज्याप्रमाणे निजलेल्यास जागे केले म्हणजे त्यावेळेस त्यास स्वप्नात भासलेले द्वैत अजिबात नाहीसे होते, एवढेच नाही तर त्यास पूर्ववत आपल्या एकाकीपणाचे भानही होते, त्याप्रमाणे माझा अद्वैतपणा मी द्वैत संबंधाशिवाय जाणतो. म्हणजे द्वैत न काही नाही तर मीच एक आहे असे जाणतो व मीच एक आहे अशा ज्ञानालाही जाणण्यास मीच कारण झालो आहे. मग कापुराला अग्नी लागला असता अर्जुना, ज्याप्रमाणे काजळी अथवा अग्नी उरत नाही, त्याप्रमाणे संपूर्ण अविद्येला नाहीसे करणारे जे ज्ञान ते देखील जेव्हा नाहीसे होते तेव्हा जे आत्मस्वरूप नाही असे खरोखर नाही, मग आत्मस्वरूप आहे असे म्हणा तर त्याला आहे हेही म्हणणे सहन होत नाही. मागासह जो विश्व घेऊन गेला त्या चोराला कोण कोठे शोधील, अशी जी कोणी एक शुद्धावस्था आहे ती मी आहे. त्याप्रमाणे मोक्षाच्या स्वामींनी श्रीकृष्णांनी चराचरातील आपल्या व्याप्तीचे वर्णन करता करता आपल्या निरुपाधिक रूपात त्या व्याख्यानाचे पर्यवसान केले. तो सर्व बोध अर्जुनाच्या ठिकाणी एकदम कसा उमटला तर आकाशातील चंद्राचा उदय जसा क्षीरसमुद्रात प्रतिबिंबित होतो तसा, अथवा ज्या भिंतीवर चित्र काढले आहेत त्या भिंतीच्या समोरील भिंत जर आरशासारखी प्रतिबिंब ग्रहण करणारी अशी चकचकीत असेल तर तिच्यात त्या चित्रांचे प्रतिबिंब जसे स्वच्छ उमटते त्याप्रमाणे अर्जुनामध्ये व श्रीकृष्णामध्ये एक बोध नांदत आहे. तरी काय आश्चर्य आहे पहा की ते वस्तूचे स्वरूप जो जो अनुभवास येते तो तो त्याच्या संबंधीची गोडी अधिक बळावत जाते. आणि म्हणूनच अनुभवांचा राजा अर्जुन म्हणाला, महाराज, आपल्या व्यापकपणाचे वर्णन आपण करीत असता प्रसंगानुसार हे देवाने आपले जे निरुपाधिक स्वरूप सांगितले तेच मला पुन्हा एक वेळ काही न्यून न ठेवता सांगा. येथे द्वारकेचे राजे श्रीकृष्ण म्हणाले, चांगले केलेस अर्जुना, आम्हाला देखील मोठ्या कौतुकाने नेहमी याविषयी बोलणे आवडते, परंतु काय करावे, तसा विचारणारा मिळत नाही. आज तू एकटाच आमच्या मनोरथाला फळ मिळाला आहेस. आमची जी निरुपाधिक स्वरूप वर्णन करण्याची इच्छा ती सफल करणारा आज तू एकटाच भेटला आहेस, कारण की तू मोठ्या हौसेने केवळ हेच निरुपाधिक स्वरूपाविषयीच विचार करण्यास आला आहेस. अद्वैताही पलीकडला जो जो अनुभव भोगावयाचा त्या अनुभवाचा तो अनुभव घेण्यास तू सहाय्य करणारा आहेस व निरुपाधिक स्वरूपाविषयी प्रश्न विचारून तू माझे सुख मला देत आहेस. तर मंडळी, पुढील भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.